नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की सरोज कलाचा हात धरून तिला घेऊन आलेले असते. हे पाहताच आबा म्हणतात, अगं सरोज, हे काय झालं, तू तिचा हात का धरला आहे? सर्वांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह असतं. त्यावरती बाहेरच उभे राहिलेली सरोज आणि कला एकमेकांकडे पाहत असतात. सरोज कलाला म्हणते की माझ्या मुलाच्या आयुष्यात तुला यायचं आहे, चांदेकरांचे एक आदर्श सून तुला व्हायचं आहे, तुला माझ्या मुलाच्या सुखदुःखात तुला आयुष्यभर साथ द्यायची आहे. जर का काही चूक केली आणि चांदेकरांचे आदर्श सून म्हणून तू जर का फेल ठरलीस तर मला वचन दे, यामध्ये तू फेल ठरल्यानंतर चांदेकरांचं घर सोडून आणि माझ्या मुलाच्या आयुष्यातून कायमचं इथून निघून तू दूर निघून जायचं, असं वचन कलाने सरोजला दिलेलं असतं. त्यानंतर सरोज ही कलाला मानाने घरामध्ये घेऊन आलेली असते आणि कला आता आदर्श सून होणार यासाठी पुन्हा एकदा सत्वपरीक्षा ती देणार आहे. तर यावरती अद्वैत खूप.